दिंडोरी तालुक्यातील वणी येथील फोपशी रस्त्यावर ड्रोनद्वारे आज तुरीच्या पिकावरती पावडरची फवारणी करण्यात आली. केंद्र सरकारचा महिला सक्षमीकरणच्या माध्यमातून मिळालेले दोन हे पिंपळगाव येथील महिला एस जे शेळके यांना केंद्र सरकारमार्फत देण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांना परिसरातील तूर, कांदा व विविध प्रकारचे जे घेतात त्यांना ड्रोन मालकाचा नंबर दिला जातो. नंतर शेतकऱ्यांनी संपर्क साधल्यानंतर घरपोच सेवा ही शेतकऱ्यांना त्यांच्याकडून दिली जाते. आपण पाहू शकतो की आज एक एकर तुरीचं कीटकनाशक पावडर फवारणीसाठी फक्त सात मिनिटात पूर्ण प्लॅटची फवारणी करण्यात आली. सदर ड्रोन हा इफको कंपनीमार्फत देण्यात आलेला आहे असं शेळके यांनी सांगितले. या संदर्भात स्वतः जे ड्रोन ऑपरेट करतात एस जे शेळके यांच्याशी आमचे प्रतिनिधी शामराव सोनवणे यांनी साधलेला संवाद पहा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, आपण आज दिंडोरी तालुक्यातील वणी येथील फोपसी रस्त्यावर असलेल्या तुरीच्या जे लागवड केलेली आहे त्याच्यावरती हा ड्रोनद्वारे पावडराची फवारणी ही नाशिक जिल्ह्यात प्रथमतः करण्यात येत आहे. आपण पाहू शकतो की आता हे ड्रोन त्यामध्ये जी टाकी आहे ती यामध्ये दहा लिटर पाणी बसत असतं आणि त्यामध्ये एक दहा लिटरमध्ये एक एकर पावडरची फवारणी केली जाते. आता नाशिक जिल्ह्यात फक्त तिघ महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी ड्रोन हे शासनामार्फत देण्यात आले आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आता मॅडम नमस्ते. एकंदरीत काय सांगाल, ड्रोन आता आपल्या पिंपळगावमध्ये हे तुम्ही वणी भाग कव्हर करता, दिंडोरी तालुका कव्हर करता, काय सांगाल?
सर, हे ड्रोनद्वारे आपण जी फवारणी करण्यात येते ती अत्यंत सोप्या पद्धतीने झालेली आहे. कारण पावसाळ्यामध्ये जे आपण पिकं करतो, सोयाबीन झाले, मका झाली, त्यामध्ये आपण हाताद्वारे स्प्रे करू शकत नाही, कारण भरपूर अडचणी येतात. कारण आपण म्हणजे आपण सोयाबीनमध्ये जर स्प्रे करायला गेलो तर सोयाबीन तुडवले जाते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये किडे कीटक काही पण असू शकतं, त्याने आपल्या जीवाला जीवा जीवाची पण हानी हानी होऊ शकते. त्यामुळे ड्रोनद्वारे अतिशय कमी वेळामध्ये अत्यंत सात मिनिटामध्ये आपण एक एकर फवारणी करू शकतो. त्यामुळे हे जे आम्हाला सरकारने ही जी आम्हाला काय म्हणता काय म्हणता येईल आपल्याला सक्षम महिला सक्षमीकरणासाठी ही जी ड्रोनची आम्हाला वाटप केलेली आहे यापासून शेतकऱ्यांना तर फायदाच होतोय, पण आम्ही देखील आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहून घरा म्हणजे घरामध्ये निसं धुणं भांडे न करता बाहेर आम्ही बाहेर पडून पैसे कमवण्याचा जो आम्हाला त्यांनी ही संधी दिली ही अतिशय उत्तम पद्धतीने दिली आणि आम्ही पण त्याचा चांगला लाभ म्हणजे शेतकऱ्यांना पण लाभ होईल आणि आम्हाला पण चांगल्या प्रकारे त्याचा लाभ होत आहे.
सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण, आता तुम्ही पिंपळगाव मध्यवर्ती ठिकाणी आहात, एकंदरीत किती ठिकाणी फिरता किंवा किती तालुके फिरतात?
तसे हो, पिंपळगाव बसवंत. आम्ही निफाड तालुका, दिंडोरी तालुका, त्याच्यानंतर वणी साईड, नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक तालुका, नाशिकमध्ये पण आम्ही जातो, ओझर, त्यानंतर अजून म्हणजे लांब जास्त आम्हाला जास्त एकरेज जर असेल तर आम्ही लांब पण जाऊ शकतो, तसं काही नाही.
नाव काय तुमचं?
स्वीटी जगदीश शेळके.
आपण पाहू शकतो की महिला सक्षमीकरण हे जे शासनाचं धोरण आहे आणि ते आपल्याला साकार होताना आज दिसत आहे. दिंडोरी, नाशिक.